नमस्कार, आपण पाहताय SBN Marathi आणि मी जयश्री शेलार. दिवसभरात घडलेल्या घटनांचा आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. बारावीचा निकाल जाहीर, 90% विद्यार्थी उत्तीर्ण. यंदाही मुलींचीच बाजी, तर निकालात कोकण विभाग अव्वल. 8 दिवसांचा पायी प्रवास करून राजू शेट्टींची आत्मक्लेश यात्रा राजभवनावर धडकली. विविध मागण्यांचं निवेदन राज्यपालांना सादर. आता खासगी अनुदानित शाळांमध्येही शिक्षक भरतीसाठी परीक्षा, मेरिटनुसार नियुक्ती, राज्य सरकारचा शिक्षण संस्था चालकांना दणका. इस्लामपुरातील भाजप मेळाव्यासाठी पैसे वाटून गर्दी गोळा केल्याचा व्हिडिओ व्हायरल. भाजपचे पितळ पडले उघडे, राष्ट्रवादीचा आरोप. आणि मी शेतकऱ्यांचा हनुमान म्हणून सरकारच्या लंकेत, पुणतांब्यात सदाभाऊ खोत यांचं वक्तव्य. संपावर जाणाऱ्या शेतकऱ्यांशी यशस्वी मध्यस्थी, मुख्यमंत्र्यांशी करणार चर्चा.